नमस्कार मित्रांनो, अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार साडेदहा हजार कोटी रुपये. दोन हजार तेवीस चोवीस अवकाळी पाऊस गारपीट अनुदान शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणे सुरू. सविस्तर अपडेट असा आहे मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यात बावन्न गावामध्ये नोव्हेंबर महिन्यात अवेळी पाऊस व गारपिटीमुळे सात हजार आठशे सहा हेक्टर बाधित झाले होते. तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे जिरायती नुकसान बाधित शेतकऱ्यांना दहा कोटी त्रेसष्ट लक्ष बावीस हजार चारशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असून आतापर्यंत एकोणीस हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांचे खाते अपलोड करण्यात आले आहे. सोनपेठ तालुक्यातील सोनपेठ, शेळगाव, वडगाव, आवलगाव या चार महसूल मंडळात गतवर्षी नोव्हेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणावर अवेळी अवकाळी पाऊस गारपिटीने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तालुक्यातील तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांच्यामार्फत नुकसानबाधित शेतीचे सर्वेक्षण करण्यात आले होते. यामध्ये बावन्न गावातील सात हजार आठशे सहा हेक्टरवर पिकांना फटका बसला. परिणामी शेतकऱ्यांनी अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. दरम्यान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना शासनाने देत सर्वेक्षण करण्यात आले. यासाठी बाधित शेतकऱ्यांना शासनातर्फे अनुदान जाहीर केले. गेल्या अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नैसर्गिक आपत्ती विभागाकडून न नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या जिरायती पिकांना तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी एकोणीस हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांच्या याद्या महा I T पोर्टलवर अपलोड करण्यात आली आहे. अपलोड केलेल्या खातेदारांना के वाय सी केल्यानंतर त्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम जमा केले जाणार आहे. सोनपेठ तालुक्यात खरीप हंगामात पस्तीस हजार हेक्टरवर पेरणी करण्यात येते. त्यापैकी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सोनपेठ तालुक्यातील चार महसूल मंडळातील बावन्न गावापैकी आतापर्यंत चौवेचाळीस गावातील एकोणीस हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांची यादी अपलोड करण्यात आली आहे. त्यांना व्ही के नंबर प्राप्त झाल्यानंतर के वाय सी करावी लागणार आहे. त्यानंतरच संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. तालुक्यातील उर्वरित गावातील याद्या महा I T पोर्टलवर अपलोड करण्याचे काम सुरू असून लवकरच त्यांच्या याद्या अपलोड करण्यात येणार आहे.